तर पहिली गोष्ट अशी की खऱ्या अर्थानं जे आज सर्वोच्च न्यायालयाने शब्द वापरले ते निश्चितपणे या सरकारला शोभदा म्हणजे शोभणारे आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचं वर्णन केलं असं आहे. याचं कारण असं की त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं प्रति प्रत्येक पाच वर्षामध्ये निवडणुका या स्थानिक स्वराज्याच्या झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी दोनशे त्रेचाळीस यू, दोनशे त्रेचाळीस झेड ए अशा तऱ्हेची त्या ठिकाणी मुभा देखील संविधानामध्ये दिलेली आहे. आता ह्या तीन वर्षामध्ये सातत्याने हे टाळलं गेलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घेणं ही राज्य सरकारची जबाबदारी असते. ती राज्य सरकारनंच ती राबवली पाहिजे आणि अनेक वर्षापासून ते राबवलं जाते, काही नवीन नाहीये. त्यामुळे ज्या पद्धतीनं मे महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे जो निर्णय दिला त्याच्या अनुषंगानं चार महिन्यामध्ये या संदर्भामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे होती, ती झाली नाही. आणि त्यानंतर सातत्यानं ज्या पद्धतीनं आडेवेडे घेतले गेले, जी कारणं दिली गेली निवडणूक आयोगाकडनं, खऱ्या अर्थानं ही निवडणूक आयोगाची कारणं नाही, ती राज्य सरकारची कारणं. आणि त्याच्याही अगोदर ही जी केस जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये चालली होती त्याही वेळेला त्या राज्य सरकारच्या वकिलांनी कशा पद्धतीनं हे वेळ काढूपणाचा प्रयत्न केला, हे पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला, त्याचा अर्थ असा येतो की राज्य सरकारला निवडणूक घेण्याची इच्छाच नव्हती. त्याचं कारण आहे ते घाबरलेले आहेत आणि त्यामुळे सातत्यानं दोन हजार बावीस पासून ह्या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत निवडणुका.
हं. केशवजी.